तर फेकून दिल्यापेक्षा तो कढीपत्ता आणायचा, धुवून काढायचा आणि तो आपण मशीनमध्ये कधी टाकला तर तो सुकवला जातो. सुकल्यानंतर त्याची पावडर तयार करून आपण हे बारा महिने पण यूज करू शकतो.
नमस्कार, आज आपण जाणून घेणार आहोत तर ग्रामीण भागात असून एक महिलेने आपल्या कुटुंबाची कशा प्रकारे आर्थिक मदत केली व सक्षम होऊन स्वतःच्या पायावर खंबीरपणे ती उभी राहिली. या यशस्वी महिलेचे नाव आहे वंदना बबन टेकाडे. ग्रामीण भागात असून अगदी कुठल्याही प्रकारच्या सुखसाधनं नसून त्यांनी आज स्वतःला सिद्ध करून घेतलेलं आहे. आपण जाणून घेणार आहोत या महिलेचं नाव, यांचं कशा प्रकारे यांनी स्वतःला सिद्ध करून घेतले आणि कशा प्रकारे महिन्याला चाळीस ते पन्नास हजार रुपया त्या कमवतात. एका वेळी ते दोनशे रुपया रोजने दुसऱ्याच्या घरी जायच्या, आज मात्र पाच महिला त्यांच्याच घरी कामाला असतात. हे आहे वंदना बबन टेकाडे. यांनी दोन हजार सतरापासून आपला उद्योग सुरू केला. अल्पभूधारक असल्याने त्यांना दुसऱ्याच्या घरी शेतमजुरीला जावं लागत असे, पण त्यांनी ह्या विचाराला मात देऊन आपला स्वतःचे काहीतरी उद्योग असायला पाहिजे असा विचार केला. दोन हजार सतरापासून त्यांनी आपला हा प्रयास, मनातला विचार रियालिटीमध्ये आणला आणि त्यांनी नेटवर डिहायड्रेशन म्हणजे भाजीपाला डिहायड्रेशन करण्याची प्रक्रिया सुरुवात केली दोन हजार सतरापासून तर आज दोन हजार चोवीसपर्यंत त्या संपूर्णपणे यशस्वी झालेल्या आहेत. मागच्या काही दिवसात त्यांना अपयश आलं, पण त्या तरीही थांबल्या नाहीत. आज त्या महिन्याला चाळीस ते पन्नास हजार कमवू शकता, कमवत आहेत. आणि त्यांचं असं मत आहे तर आपण चांगल्या प्रकारच्या चांगल्या दर्जाचा माल दिला तर आपले घर बसल्या लोक येऊ शकतात. ज्यावेळी स्त्रियांकडे उपलब्ध नसतो भाजीपाला, टमाटा महाग असतो किंवा उपलब्ध नसतो, त्यावेळी त्या माझ्या घरी येऊन विकत घेऊन जातात. तर अशा प्रकारे त्यांनी नेटवर भाजीपाला सुकवून प्रथम मग त्या मिक्सरवर दळून त्यांची पॅकेजिंग करायच्या. आज मात्र तशी वेळ नाही. त्यांनी करून घेतलेलं आहे आणि त्या लोनमध्ये त्यांनी पाच लाखापर्यंत लोन प्राप्त करून घेतलेलं आहे. यामध्ये त्यांनी मशीन आणल्या, सर्व प्रकारच्या सुखसुविधा इझी कार्य होईल अशा प्रकारे त्यांनी मशीन आणल्या आणि त्या मशिनांमध्ये त्या लोनमध्ये त्यांना पस्तीस टक्क्याची सूट आहे. त्या महिन्याला आज दहा हजार रुपये लोन फेडतात आणि महिन्याला पन्नास ते साठ हजार रुपये ते कमवतात. तर या वंदना बबन टेकडे यांची यशोगाथा तुम्हाला कशी वाटली? तुमच्या पण मनात असे विचार येत असतील की आपण सुद्धा हा व्यवसाय करायला हवा. प्रत्येक करू शकतो, फक्त आपली इच्छाशक्ती दृढ असायला हवी. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की नक्की करा. पुन्हा भेटूया एका सुंदर अशा उद्योग व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना माझ्या रामराम.